नमस्कार मित्रांनो.
आणि मैत्रिणींनो, एका नवीन स्पेशल व्हिडिओ मध्ये, ज्याच्यामध्ये आम्ही दाखवणार आहोत Ruhi चं ड्रेस कलेक्शन.
स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये. अरे हा, बरोबर.
ऍक्च्युली आम्ही रॅन्डमली बसलो होतो आणि Ruhi चे जे न्यू ड्रेस आले होते दिवाळीचे, ते ठेवण्यासाठी आमच्याकडे जागा नव्हती कबर्ड मध्ये.
खूप सारे कपडे, खूप सारे कपडे मित्रांनो, खूप सारे कपडे.
आणि गर्ल असल्यावर तुम्हाला कळत असेल की म्हणजे असे घागरे किंवा फ्रॉक, जीन्स अँड टॉप, खूप व्हेरिएशन्स असतात मुलींच्या कपड्यांचे. तर ते काय झालं, आम्ही ठरवलं आणि काही झालेले की ते शॉर्ट पण होतात, जेव्हा घालायला जातो तेव्हा कळायला लागलं की आम्हाला की हे होत नाहीये.
हो.
तर ते थोडं सॉर्टिंग चालू होतं आमचं. तर आठवलं, अरे यार, Ruhi कडे तर एवढं सुंदर सुंदर कलेक्शन आहे, आपण नक्कीच दाखवूया.
खूप.
सो ज्यांच्या अशा लहान बेबीज असतील त्यांना अशी आयडिया मिळेल की कशा प्रकारचे कपडे तुम्ही मुलांसाठी घेऊ शकता.
बरोबर. आणि ज्याचं श्रेय जाते माझ्या बायकोला, कारण की बायकोकडनं सगळं ती तिच्या आतमध्ये आलेलं आहे. कारण की माझं वॉर्डरोब बघाल तुम्ही, तुम्हाला दाखवेल कधीतरी, त्याच्यामध्ये अर्धे Ruhi चे कपडे असतील आणि अर्धे माझे कपडे आहेत. पण पूर्ण हिला अख्खं वॉर्डरोब दिलेलं मित्रांनो, अख्खं वरपासून खालपर्यंत.
कारण की मी आत्ताच बोलली ना की मुलींचं असं, तर मी तर समज एक म्हणजे मुलगी किंवा एक बाई आहे, तर माझ्यासाठी साड्या, मग ड्रेसेस, मग कुर्ता आणि ते त्यानंतर जीन्स टॉप आणि मग रेग्युलर वेअर. सो हे खूप <laughs> मोठी लिस्ट होते ना.
आणि मित्रांनो, मोठी लिस्ट होते, पण मित्रांनो ते कपडे घातले पाहिजे ना. आम्ही एकदा कपडे घातले होते, नाहीतर दोनदा कपडे घातले, नंतर ते तसे असतात, आम्हाला नवीन पाहिजे असतात.
घालते मी. नाही, मी रेग्युलर वाले घालते मी खूप, पण ते ऍक्च्युली खूप जास्त असल्यामुळे त्याचा सेकंड टाइम यूज कर.
<laughs> ते कारण की ते खाली जातं ना, आमचे नवीन भरत जाते, बरोबर ना?
ह्याला फेकायची सवय आहे, जरा घातले ना की ह्याच्यासाठी ते जुने होतात आणि मग तो घालत नाही किंवा नीट सांभाळत नाही.
<laughs>
ते पण सांग तू.
हो, ते पण आहे बरोबर मित्रांनो.
हा,
मला नाही, मी
नवीन नवीन हवेत. म्हणजे मुलींचं कमी असतं प्रत्येक सणाला कपडे घेणं, पण राहुलचं नेसेसरी आहे की मला हवंच आहे, दिवाळी आली, हे आलं, त्याचं शॉपिंगचं प्रेम. माझं ऑनलाईन शॉपिंग जास्त असते, पण राहुलचं
हा, मला <chuckles> मी ऑनलाईन शॉपिंग नाही करत.
तर काही ड्रेस राहुलचे आवडतात, काही माझे. तर आम्ही बघणार आहोत की किती सिमिलॅरिटी किंवा मॅच आहे, की आम्ही याला रेटिंग देणार आहोत की म्हणजे 5 आउट ऑफ
5 out of 5, 5 out of 4, anything.
हा, तर असं त्याच्यानुसार. येस बाबू, हा घेते घेते. तिला असं वाटतं की आम्ही व्हिडिओ मध्ये का नाही घेते.
घेतो.
ऍक्च्युली तिने प्रॉपर कपडे <laughs> नाही केले आहेत एकदम, त्यामुळे तिला आम्ही घेतलं नाहीये व्हिडिओ मध्ये स्टार्टिंगला.
<laughs> घातले. हा.
ती एक्साइटमेंट मध्ये आधीच कपडे काढून बसली आहे. बाबू,
<laughs> हो, हो.
तिला ती एक्साइटमेंट झाली, तिने पाहिले ना कपडे लावलेत बेडवर, सो ती तशीच बसली, त्यामुळे आम्ही तिला नाही घेत.
हो, बरोबर. तर
बट आपण चालू करूया न वेट करता, because खूप छान कलेक्शन आहे.
आणि मी तुम्हाला दाखवतो तिचं कलेक्शन कसं आहे ते. तर अशा प्रकारे हे Ruhi चे कलेक्शन आहे वेगवेगळ्या ड्रेसेसचे. खूप सारे ड्रेस आहेत Ruhi कडे, वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळ्या टाईपचे.
हा पूजा, किती सारे कलेक्शन आहेत ना Ruhi कडे.
खूप. आणि हे फक्त चांगले चांगले वाले आहेत. बापरे, अजून मीडियम रेंजचे आणि ह्यांचे तर अजून हे खूप चांगलं चांगलं आहे ते दाखवलंय.
हो. हो, हे बघा, असं आम्ही सगळे इथे लावून ठेवलेत. आता एक एक Ruhiला घालून दाखवणार आहे आम्ही.
येस,
हा, येस Ruhi, कम here. Ruhi या लवकर. हो, स्लो मोशन.
इथे राहा, इथेच राहा.
खूप छान दिसते Ruhi माझी. Smile please.
आणि मीचा हेअरबँड घालून क्यूट.
क्यूट दिसते Ruhi ना, खूप क्यूट दिसते. अरे बापरे, ऍक्टिंग मग पूजाची.
Ruhi, तुला मॉडेलिंग करायची? तू काय मस्त मस्त पोज देते ग, सुंदरच एकदम. अरे बापरे. आता आलेला आहे रेटिंगचा टाइम.
रेटिंगचा टाइम. आणि हा ड्रेस कोणी घेतलाय?
भाऊबीजसाठी घेतलाय.
आणि आता आपण ह्याला रेटिंग द्यायचे आहेत. आपण किती रेटिंग देणार? 1 2 3 5 5.
1 2 3 start. 5 5.
आम्हाला सगळ्यांना हा ड्रेस आवडला आहे, कारण की Ruhiकडे असा ड्रेस नव्हता ना.
तिला कलर, हा कलर पण नव्हता ऍक्च्युली तिच्याकडे ना, अशा टाईपचा काही नव्हतं. आणि तिला ना असं काही ना काही ऑलमोस्ट आम्ही काय न घेता तिला सगळ्याकडून ड्रेसेस असं येत असतात खूप सुंदर सुंदर.
हो हो, ते तर आहे खूप. आणि सगळे तिला कलर खूप सूट होतात.
खूप लाड करतात सगळेजण तिचे.
आणि तिचा फेअर कलर असल्यामुळे ना कोणताही कलर तिला खूप चांगला आहे.
कोणताही कलर असेल तरी खूप छान वाटतं.
शेवटी पूजाचा कलर घेतलाय ना, पूजाला पण सगळे कलर खूप चांगले वाटतात. सेम Ruhiचे पण तेच आहे. Ruhiला कोणताही कलर घाला खूप चांगले वाटतं. चला आता दुसरा ड्रेस घालूया Ruhi. Ruhi चला या लवकर. बापरे, एवढी एक्साइटमेंट. वाव, खूप छान दिसते. हा Pooja, wow, slow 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 slow.
या अशा प्रकारचे ड्रेस तिला खूप जास्त आवडतात.
हो, कारण की असं ते उडतात ना.
तिला असं म्हणजे गोल गोल हे होतात ना, फिरतात, ते खूप आवडतं तिला ऍक्च्युली.
अरे बापरे, अरे बापरे, असं.
तर हा Ruhiच्या बर्थडेचा ड्रेस आहे, फर्स्ट बर्थडेचा. आम्ही ऍक्च्युली इंटेन्शनली मोठा घेतलेला, सो काही लॉंग टाइम ती तो वेअर करू शकते.
हे, बाबू कशी बसली आहे? हा
तर हा खूप स्पेशल ड्रेस आहे, कारण की आम्ही फर्स्ट ड्रेस घेतलाय Ruhiला.
हो, कारण की फर्स्ट ड्रेस घेतलाय, कारण की आम्ही ह्याच्यासाठी खूप फिरलो आणि खूप आम्ही कळत नव्हतं, कारण की फर्स्ट बर्थडे कसा जरा स्पेशल असतो ना, त्यासाठी.
हा खूप फिरलेला, आम्हाला कळत नव्हतं की कसा ड्रेस घ्यायचाय मुलीसाठी. आणि
मम्मानी चॉकलेट घेतला.
ओके Rahul, तू ह्या ड्रेसला किती रेट करशील?
ओके, मला चॉकलेट घे. ओके, आपण दोघांनी मिळून करूया. ओके, 1 2 3 5.
1 2 3 4.
आम्ही सगळ्यांनी
Rahulने केले 5 आणि मी 4.
आणि पप्पांनी फुल
4, कारण <laughs> चला, आपण आता नेक्स्ट नेक्स्ट डेची रेटिंग करूया. Okay.
Come come.
Come Ruhi, come. Wow, princess Ruhi, you are looking so pretty. Ruhi, याच्यावरती बॅग दाखव. वाव, बार्बीची बॅग, माझी प्रिन्सेस.
Ruhi ला ना ऍक्च्युली खूप आवडतं बॅग्स घ्यायला ड्रेस सोबत.
मम्मांनी आणली तर माझीसाठी.
मम्माने आणली.
मम्माने तुझ्यासाठी आणलंय, पण खूप छान दिसते बाबू तू.
तर हा असा या ड्रेसचा पूर्ण लुक आहे. खूप सुंदर वाटते रुही या ड्रेस मध्ये, क्युटी.
हँड वगैरे कसं मस्त वाटतं, खूप छान वाटतं.
खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत.
आई.
हा कोणी घेतला ड्रेस सोनू? आत्तू. हा माझा आवडता ड्रेस आहे Ruhi चा, खूप म्हणजे खूप सुंदर ड्रेस आहे हा.
हो, खूप आवडलाय आमच्या सगळ्या दोघांचा पण. आपण ह्याला रेटिंग किती देणार आहे? 1, 2, 3, 5, all 5.
2, 3, all 5.
चला, next dress.
Bye bye.
Ruhi, come here. Wow, very nice. Acting बघा तिची. अरे बापरे, खूप छान दिसते ना.
हा पण कोणी घेतलाय रुही तुला? आत्तूने.
मम्मांनी आणि पप्पांनी आणली.
नाही बाबू, आपण एक्सचेंज करून आणलाय ड्रेस सोन्या, आत्तूने ड्रेस घेतलाय तुला.
<laughs> आतून घेतला ड्रेस.
हा Ruhi चा दिवाळीचा ड्रेस आहे, रिसेंटली घेतलेला. तर पाहिलाच असेल तुम्ही हा ड्रेस.
हा, तुम्ही दिवाळीच्या व्हिडिओ मध्ये बघितला असाल.
अनफॉर्च्युनेटली ह्या ड्रेसवरची बॅग हरवली आहे, शोधू आम्ही.
हा, आम्ही शोधत होतो तर नाही मिळालं.
I think कुठेतरी राहिली असेल तर आम्हाला शोधावी लागेल ती बॅग.
बरोबर. तर आम्ही आता या मिडीला किती रेटिंग देणार आहे? 1, 2, 3. अरे, आमचं इक्वल झालं दोघांचं, सेम सेम.
4 4.
मी
ओके, तू 5 दिले, Rahul 4.
Ruhi 5 देते, मी 4, Rahul.
Okay, next dress घालायचा आता. हाय मम्मा, मी माझ्या प्रिन्सेसला घेऊन आलो.
ओ वाव, मस्त सुंदर सुंदर ड्रेस घालून आली आहे.
वा, ही बघ, माझी प्रिन्सेस डान्स करते. Very nice.
<laughs> सुंदर. हा असा ड्रेस आहे जो आत्ताच रिसेंटली म्हणजे हिच्या बर्थडेला I think, Rahul कधी घेतलाय?
हो, बर्थडेला घेतलाय Ruhi च्या.
थर्ड फोर्थ बर्थडेला तिच्या आत्तूने हा ड्रेस घेतला. ऑलमोस्ट जे छान छान कलेक्शन आहे ना ते तिच्या आत्तूने घेतलंय तिच्यासाठी.
हो हो हो, बरोबर. हे बघ, लगेच फोटो काढ बोलते.
ओके, तर राहुल या ड्रेसला किती रेटिंग देशील?
तर ओके, 1, 2, 3. <laughs> कारण की हे माझा पण हा 2, 3 वाटणार नाही.
ऍक्च्युली हे सगळं चांगले चांगले ड्रेस आहेत ना, सो असं तुम्हाला 2, 3 वाटणारच नाही, कारण की त्या लेवलचे ड्रेस नाही आहेत. खरंच खूप छान आहेत ते ड्रेस.
अजून.
चला, आपण आता जाऊया नेक्स्ट ड्रेस कडे.
पप्पा प्रिन्सेसला घेऊन जा आणि चेंज करणार.
ओके ओके, मी चला आपण ड्रेस चेंज करूया. ओके,
या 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 या.
कोणता ड्रेस? ओ वा, माऊनी घेतलेला dress.
My princess, my princess Ruhi. Wow, काय मस्त वाटतोय हेअर बँड फुला फुलांचा.
अरे मॅचिंग. अरे परत हेअरबँड मिळाला तुम्हाला?
हो मी ना. आता उभी राहतो, दाखव ड्रेस कसा मस्त आहे.
वा.
वाव, खूप छान. अरे एवढं गोल गोल नको.
तर रेटिंगचं म्हटलं तर ह्या ड्रेस साठी राहुल तू किती देशील?
1 2 3 5.
मी 4.
कारण की मला पर्पल कलर खूप आवडतो आणि रुहीला पण, माझ्या पोरीला पण खूप पर्पल कलर आवडतो ना.
Okay,
चला मग आपण आता नेक्स्ट ड्रेस घालूया. आता मम्मा ready करणार तुला.
yes yes.
Okay mamma आणि रुही लवकर लवकर या. Okay, princess Ruhi and princess mamma please come.
Princess बोल. वर नको करू, वर नको करू.
वा, खूप छान दिसते रेड ब्युटी.
तर हा ड्रेस रुहीला तिच्या आईने म्हणजे माझ्या मम्मीने घेतलेला आहे आणि हा रेड म्हणजे मलाच तिने ऑर्डर करायला सांगितलं आणि मी केलं, कारण की तिला तेवढं वेळ नव्हता त्यावेळेस बर्थडेच्या वेळेस रुहीच्या. तर हा आजीकडून ड्रेस आहे आणि तो खूप सुंदर आहे, रेड ब्युटी.
मस्त आहे. तर पूजा, आपण या ड्रेसला काय रेटिंग देतोय? काय आलं? ओके, असं होतं.
काहीतरी टोचतोय मला, तिला टोचत असणार.
ओके, टोचत असेल काहीतरी.
येस, टिकले आहेत ना.
ठीक आहे, आपण बघूया. हा, तर या ड्रेसला रेटिंग देणार आहे आम्ही 1 2 3. हो
माझा आईज.
ओ, हात गेला पूजाचा डोळ्यात.
Sorry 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 sorry.
Sorry sorry sorry. तर आमची रेटिंग आहे 4, पूजाची 5 आणि रुहीची पण 5.
तर मला हा असा डार्क कलर जो तिच्यावर उठून दिसतोय तो खूप जास्त आवडला, त्यामुळे मी त्याला हा रेड 5 दिलाय आणि मीच ऑर्डर केला तर मला आवडणारच.
हो हा, ते तर आहे. तर आपण आता जाऊया नवीन ड्रेस कडे. ओके, तो काय आहे फायनल असणार ना? हा Last dress असणार.
Last dress.
Queen mamma and Ruhi princess please come.
Come, this is my princess cutie.
वा, Very nice. किती क्युटी दिसते माझी पोरगी,
तर हा आहे रुहीच्या माऊच्या लग्नातला ड्रेस.
खूप छान आहे. आणि तिला ना अशा बेंगल्स वगैरे खूप आवडतो. बेंगलच बोलतात ना?
बँगल्स तिने, हा बँगल्स तिने लगेच ड्रेस काढल्याबरोबर तिने सांगितलं मम्मा ह्याच्यावर बँगल्स, म्हणजे त्यावेळेस आम्ही विसरलो होतो पण तिच्या लक्षात होतं की ह्या बँगल्स पण आहेत.
हा हो. आणि बघा तिची एक्साइटमेंट बघा आणि तिची एनर्जी बघा बाबा, अजिबात दमत नाही आम्ही, खरंच नाही बाबा, नेक्स्ट लेवल आहे ती.
आम्ही दमलो ड्रेस घालून पण ती नाही दमत आहे.
हे बघ, आणि खूप मस्त ड्रेस आहे, खूप मस्त ड्रेस आहे.
मी नीट करते तुझं. त्यावेळेस हा ड्रेस आठवते हाईटला होत नव्हता तिला, आता तो प्रॉपर व्हायला लागला.
ही बघ परत गेली आतमध्ये. हो
रुही इकडे आता म्हणजे आपल्याला खाली ठेवावं लागेल, नाही तर होणार नाही मग.
राईट, अजून 5 महिन्यानंतर होणार नाही. 5 का 4 महिन्यांनी.
रुही इकडे बेटा, इथे उभी राहा.
इथे उभी राहा बाबू.
अरे राहुल, तुझी हाईट बघ काय वाटते ड्रेस मध्ये.
अरे खूप मस्त. ओके.
एक नंबर.
काय?
आम्ही दमलो ड्रेस घालून तिला, ती नाही दमत आहे.
पण तीही जमत नाही आणि सारखी वेट वेट, आम्हाला रिटेक रिटेक करा सांगते यार.
वेट, परत रिटेक रिटेक.
आणि काय माझ्या पोरीची.
दमलो आम्ही.
आणि तर मित्रांनो, तुम्ही बघितलंय हा ड्रेस किती सुंदर आहे.
माझा फेवरेट ड्रेस आहे हा, फेवरेट.
<laughs> जर तुम्हाला रेटिंग तर माहितीच असेल याची काय असणार तुम्हाला.
माझ्याकडून 5 आउट ऑफ 5 नाही, 5 आउट ऑफ 10.
<laughs> सेम, माझं पण 5 आउट ऑफ 5.
Seriously सुंदर ड्रेस आहे.
<laughs>
ऍक्च्युली तुम्ही म्हणजे त्या कॅमेऱ्यात माहित नाही जस्टिफाय होईल की नाही, but this is beautiful dress.
हे बघा आमचं बघा.
हे बघा.
पात्र बघा, हे बघा काय आहे.
हा, अरे अरे, असू दे.
<laughs> ओके ओके.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तर प्लीज व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच.
आम्हाला काहीच बोलायची गरज नाही.
<laughs> बाय.
बाय.